श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं भक्तिसागर चॅनलमध्ये स्वागत आहे. कोणतेही शुभकार्य असेल किंवा प्रवासाला निघताना किंवा आयुष्यावरील आलेलं कोणतंही संकट टळलं तर आपण नारळ फोडतो, म्हणजेच वाढवतो. हा नारळ आपण का फोडतो? तर निसर्गामध्ये प्रत्येक घटकामध्ये देव आहे असं आपण मानतो. जेव्हा आपण नारळ वाढवतो किंवा फोडतो तेव्हा त्याचे पाणी जमिनीमध्ये झिरपते. त्याचा आतला भाग म्हणजे खोबरं प्राणी आणि पक्षी खातात, त्यांच्या त्या मुखाला लागतो. म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे, त्याचा अंश आपल्या स्थानिक देवतेला मिळून ती तृप्त होते आणि आपल्या पुढील कार्यासाठी आशीर्वाद देते. त्यामुळे कुलदेवता, ग्रामदेवता आणि स्थानिक देवता यांच्यापुढे आपण नारळ फोडतो, म्हणजेच वाढविला जातो. हिंदू धर्मात दोन प्रकारच्या देवता असतात, एक सात्विक देवता आणि दुसरी तामसिक देवता. सात्विक देवता म्हणजे भगवान विष्णू, लक्ष्मी माता, गणपती या शुद्ध, शांत व सत्वगुणी मानल्या जातात. आणि तामसिक देवता म्हणजे देवी महाकाली, कालभैरव या उग्र, संहारक आणि तमोगुणी स्वरूपाच्या असतात. त्यामुळे सात्विक देवतेचे आशीर्वाद आपल्याला लाभावेत आणि त्यांचे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आपण नारळ म्हणजेच श्रीफळ फोडतो किंवा वाढवतो. पण जेव्हा हा नारळ फोडतो किंवा वाढवतो तेव्हा तो खराब निघतो, तेव्हा दुकानदारावर आपल्याला रागही येतो
आणि मन बेचैन होतं. काही अशुभ घडणार आहे का, देव नाराज झाले तर, किंवा एखादा अपघात झाला तर, अशी शंका सारखी मनात येत राहते. पण पूजेचे नारळ खराब निघाले तर अशुभ नसते. तर यामागचे कारण ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पूजेमध्ये नारळ असणे फारच गरजेचे असते. जर हा नारळ खराब निघाला तर याचा अर्थ असा नाही की काही अशुभ घडणार आहे. या उलट नारळाचे खराब होणं हे शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की नारळ फोडताना किंवा वाढवताना जर खराब निघाला तर तो त्याचा अर्थ असा आहे की देवाने प्रसाद म्हणून ग्रहण केला आहे. आणि एवढंच नाही तर तुमची मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत देखील असतात. त्यावेळेस तुम्ही देवासमोर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असेल, जर तुम्ही देवासमोर व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होण्याचे संकेत असतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.